नमस्कार मंडळी, आज आपण काल रात्री गावाला आलेलो आणि आज आपला दुसरा दिवस आहे गावाला आता. आणि तुम्हाला दाखवतो की अण्णाचं आणि भावड्याचं नवीन घरात बांधकाम चालू आहे. किलर गँगला पण घेऊन आलो आहे, त्यांना तुम्हाला दाखवतो. आपल्या विलेजचं सगळं तुम्हाला इंट्रोडक्शन पण देतो. आता एक एक करून आपण बघूया सगळं. आपला मेन रोड आलाय ना, तिथून आतमध्ये कदमवाडीला ह्या रोड गेलाय आणि पहिल्याच आपले घर लागतं, घराची एंट्री इथनं. तर इथं जे आहे ते इथं म्हणजे अंगण येईल, इकडं पार्किंग येईल. आपली लॉड आल्टो उभी आहे आणि सध्या कन्स्ट्रक्शन आहे, चाललंय बऱ्यापैकी, पाणी बिणी मारत चालू आहे. इकडं स्टोर रूम आहे आपली, तुम्हाला जवळून सगळं दाखवतो. तर ही एंट्री आहे, पोर्च वगैरे किचन नाही चालू आहे सगळं. परत पाणी मारतोय आणि गँग भरली आपली. इथं वरत पाणी मारत चाललंय. वरत इथं नाही तो. प्लॅन झाला की आम्ही आलो आता गोंदवलेकर महाराजांच्या मंदिराच्या इथे. सगळी फॅमिली आले, आता darshan घेऊ आणि महाप्रसाद घेऊया. या कमानीपासून मुख्य एंट्री आहे. आता आपण आत जाऊ आणि आज कोजागिरी पौर्णिमा असल्यामुळे गर्दी आहे बरीच. आता इथून दर्शनाची रांग चालू होते, बरीच मोठी लाईन आहे. बघू किती वेळ लागते दर्शनाला. darshan आपलं खूप चांगलं झालं. आता महाप्रसादाला जाऊया. आपण आता महाप्रसादाच्या हॉलमध्ये चाललोय आणि बघताय तुम्ही इथं खूप गर्दी आहे इकडं.
प्रसादाला आपण बसलोय, आपली फॅमिली पण आहे आणि महाप्रसाद घेण्यासाठी माणसं लांब लांब येतात. खूप चांगला आहे. महाप्रसाद झाला आहे आपला खाऊन, बाहेर आलोय. darshan बी खूप चांगलं झालं. आणि मंदिर, मंदिराचा परिसर आणि गर्दी खूप आहे. darshan आपलं खूप चांगलं झालं, पण आतमध्ये दाखवत आलं नाही कारण की मोबाईल अलाउड नाही आहे. अजूनही रांग आहे दर्शनाला. मंदिराच्या परिसरामध्ये हे दुसरं मंदिर आहे. इथून समर्थ रामदास स्वामी दिसतात. समोरून बघितल्यानंतर gondavalekarmaharaj दिसतात. आणि ह्या बाजून जर बघितलं तर आपल्या हनुमंतराया दिसतो. तर आपण घरी निघतोय. आजचा हा व्हिडिओ आपण इथे संपवतोय. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.